कडनिंबाचं झाड बघा काय मस्त झालंय.
माझी पण नाही जास्त.
काय माहिती यावर्षी
आणि त्या साईडला धरणाचं काम चालू आहे.
शिकते, वेळेवाकडा लाटते, लाटण्याचा प्रयत्न करते. पाणी प्यायला या. वेणी बांधली का जरा बरं वाटतं रे.
आणि खाया प्यायला बी काकवा आहे ना.
नाही त्यांना आता माहिती पडलं ना इथे खायला आहे. ते आता केळीच्या इथे येतात, ते बेसिन मध्ये झालं जातं ना.
दा खडखडा.
एकदा त्यांना माहिती पडलं ना रोज येणार त्या खायला.
सकाळ सकाळ आमची साफसफाई चालू झाली.
झाडांची सेवा, झाडांची झाडांच्या भोवती करायला काय केलं नाही. आपलं कडनिंबाचं झाड बघा काय मस्त झालंय, चांगलं झालं झाड उंच असं.
पाण्याची चूल पेटवले. चूल परत लिपायला पाहिजे.
करूया नंतर. हिरवा सगळा उगवलेला. हा पालापाचोळा ना खत असतो, हा फेकायचा नाही, असं बुंदा असे टाकून ठेवायचा.
हा,
नॅचरल खत आहे ते. आता ही सागाची पानं आहेत, ही ना ह्या सागाच्या पानांना कीड असते, त्याच्यामुळे ही पानं झाडांच्या भोवती टाकायची नाही, ना झाडांची आपली हा म्हणून ही ना सरळ जा म्हणजे जाळण्यासाठी याचा उपयोग होता.
कीड लागते. जळतात मस्त ती.
हा चूल जर का एक निखारा जरी असेल ना तर मस्त पेटतात.
सागाच्या झाडाला कीड असते.
पहिला मी तिकडे होती तेव्हा सागा झाडाला चूल पेटवायची.
बाकी कसल्याची गरज नाही लागत.
पानांना पानांना कीड असते
अच्छा, पानांना कीड असते.
सागाच्या.
कुजून जात.
त्या झाडाच्या बुंद्याची घाल आंब्याच्या भोप्या. हा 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 हम्म.
हळद आहे ना मामी ही?
तर ही बघा ही हळद आहे ना थोडीशी राहिले काढायची.
कशी निघते पण ती?
थांब थांब कशी खाई काढ तुटेल ती, हे साईडने हे करून करून
अच्छा, अशी काढायची का?
तिनं सगळी हळद आहे ना काढून झाले.
ही जराशी राहिली आहे काय?
हम्म. ते तर काल झाडू काढायला घेतलं तेव्हा म्हटलं ही काय आहे, म्हटलं हळद काढले नाही राहिली त्याची. ते वैशाली मामी आली ना तिला द्यायची होती ना, म्हणून मग त्याची काढली.
हम्म.
मग मग शूटिंग काय केलेलं नाही. पक्षी बघा कसे ओरडतात ते. <laughs> नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आता हे हळदीचं तुम्हाला सांगा होते मी, मी वैशाली बघा होती ना तेव्हा आम्ही काढली हळदी कुणाच्या वर घाई घाई, तिला ना आवडते आंबे हळद असतं ना ती, त्याच्यामुळे मग घाई घाई काढून मग थोडीशी तिला पाठवून दिली आणि बाकीची थोडीशी आहे ती तुम्हाला मी ना दाखवते तुम्हाला नंतरला.
त्यांना खायला आवड.
तर आज हेच काम चालू आहे आपल्या गार्डनचंच बघा काम चालू आहे, दुसरं काही सध्या काही नाही आहे. आणि भरपूर असं गार्डन आपलं क्लीन करून झालेलं आहे.
नाही मामी.
नाही नाही येईल ती, खळत राहा. म्हणजे तुम्हाला दाखवायचं आहे तर सगळं क्लीन करून घेते आणि मग तुम्हाला मी दाखवीन. आपलं कढीपत्त्याचं झाड आहे ना ते पण तुम्हाला बघा मी दाखवलं नाही आहे. म्हटलं सगळं साफ होऊ दे, मग म्हटलं आरामात दाखवीन. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते, धरणाचं बघा तुम्हाला मी सांगितलं होतं की आमच्याकडे धरणाचं काम चालू होणार आहे आणि पुनर्वसनचं वगैरे ते सगळं चालूच आहे आणि उद्घाटन झालेलं आहे दोन दिवसापूर्वी. हा जो बघा रस्ता गेला ना आपल्या घराच्या इकडनं, ह्या रस्त्याचं पण उद्घाटन झालं आहे. बघा हॉर्नबिल ओरडतोय, हॉर्नबिल हा श्रद्धा पक्षी, हां मोठा बघा पक्षी असतो ना, हे असे अधेमध्ये पक्ष्यांचे आवाज असतात.
हा तो बघा त्या झाडावर बसलाय.
तर रस्त्याचं बघा उद्घाटन झालेलं आहे, आता ते पण चालू होईल काम. आणि धरणाचं काम ना चालू झालेलं आहे, दोन दिवस झाले या गोष्टीला चालू झालं. म्हणजे जे सी बीनी बघा ना काम, ते डोंगर खोदतात ना ते सगळं चालू आहे काम. आता मी त्या साईडला कधी गेले तर थोडीशी क्लिप तुमच्या शेअर करेन शूटिंग करून. आता मला काही इतक्यात जायला मिळणार नाही कारण घरातले बघा कामं आहेत आणि कुणालचे बाबा जर का आले तर एखादी फेरी माझी होईल बाजारामध्ये. आता बरेच दिवस झाले मी घराच्या बाहेर पडलेले नाही ना. श्रद्धा किती दिवस झाले गं
दहा दिवस झाले आपल्याला येऊन.
येऊन? दहा दिवस कुठे झाले?
आपण गेल्या रविवारी का आलेलो, त्याच्यावर आकाश मामा बुधवारी आलो.
बुधवारी आलं, बुधवारी आलं.
मग आठ दिवस झाले ना, कालचा बुधवार झाला ना.
हां म्हणजे आठ दिवस झाले गावाला येऊन. पण दिवसभर काय घरचीच बघा कामं चालत, त्याच्यामुळे म्हणजे वेळ जरा कमी आहे, त्याच्यामुळे नाही बाहेर गेलेले मी.
आपण अठ्ठावीस फेब्रुवारीला आलो होते.
हां पण कुणालच्या बाबा काय त्यांची एक फेरी झाली तर मग एक फेरी मारीन मी बाहेर आणि मग तेव्हा तुमच्याशी शेअर करेन मी. की झाले हळूहळू आपले बघा सगळे कामं आता होत आहेत, धरणाचं पण होतं आहे फायनली. आता किती वर्ष जातील काय माहीत नाही, पण आता चालू झालेलं आहे काम.
आम्ही आता
मामाने तर लई बाबा मेहनत केलं ना माहिती काय हे सगळं करायला. मामाने काय काम केलं ना हे सगळं लावायला वगैरे. कुणाल आणि मामा
मोठ्या मामाला आधीपासूनच झाडं आवडतात.
झाडं आवडतात पण मेहनत भरपूर केलं ना कुणालनी पण लय बाबा मेहनत केलं.
आपल्या तिकडच्या घरी ना किती आपण झाडं लावलेली, कुंडा कुंडा कुंडा.
आता ही नेट लावायची होती ना, नेट लावायला वगैरे पण भरपूर.
हा मामाने तिकडे किती जास्वंदाची झाडं लावलेली. मामी ते अनंताचं झाड आणायचं आपल्याकडे होतं ना,
कुठलं अनंताचं?
ते व्हाईट वाला फुल यायचं ते.
हां
ते नाही काय मामा एकच फुल काढायचा, किती त्याचा सुगंध यायचा.
हां तेच आहे. त्या काट्या वेट्या ना ह्या वेट्या जमा करून ठेवा, कामाचं असतं बघ.
ते आता संपून जाईल दोघां.
हम्म हे बघा हे दोघं आपलं चंगू मंगू बघा, हा नुसतं धावतात. घोडे आहेत आपले घोडे, एक चॉकलेटी घोडा आणि एक पांढरा घोडा.
पांढरा घोडा.
काय मस्त चालले दोघांची बाबा. चला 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 चला, ते बघ ते बघ काय ग ह्यांना करायचं दोघांना त्या.
अरे हा तू आका चोकडा तुम्ही इकडे.
अरे तो बराबर होणार, तो अशी माती पहिला पसरव मऊ मऊ गादी सारखी.
अरे गादी गादी वाफा तयार करायचा.
हा तेच गादी नको, असा प्लेन करूया ना, प्लेन चौकोन फक्त, सगळीकडे नीट लेवल झाली पाहिजे.
काय
एवढी खोदले ना
आमच्याकडे भाजीपाला लावायची तयारी आहे. पालेभाजी ना रे भोप्या, पण त्यात शेण बिण आहे ना भोप्या.
दगडी काढ.
आता शेण बिण टाकून ठेव, मग उद्या राख निघेल ना.
हम्म कधी करायचं?
कधी आज का उद्या करणार आहे?
आज संध्याकाळी.
हा संध्याकाळी करणार, चालेल. हा हे बियाणं कोण ठेवलं करिश्मा?
आता पाणी विणी घालून ठेवतो ना, तिथे मागे ठेवले म्हणा.
ह्याने ठेवलं ह्याने.
ठेवलंय हाय ना जवळ? हम्म चालेल. इधर मागे या, ये पाणी प्यायला या. हे घे चल धर, ये पाणी प्या, बाबू धर, ये ये पाणी पिये, दमलं तर या, ये लवकर ये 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 बेटा आ गया, ये ये घरात या, चल ये लवकर.
कसं आहे तिकडे टाकलीस तरी चालेल.
हा
ते दाखवतोय मी तुला जरा एक मिनिट.
करिश्मा त्या बिया पण आहेत ना, ऐकलं का?
हा
त्या पण आपण आज साफ करून घेऊया बिया
ते मी मगाशी करत होती.
दुधीच्या आणि त्या पारोच्या ना.
हा एक केली, एक ते केला, ते त्याचा कचरा वरचा काढला, मग हा आला ना, मग मी त्याच्यासोबत निघून गेली.
हा नाही इकडे घेऊन येते आपल्या इकडे अंगणात बसून करूया आपण आज.
मामी आपण ना आंघोळीच्या अगोदर सगळं काम करून टाकू.
हम्म काय?
आंघोळीच्या अगोदर.
हा ते आंघोळच्या आधी होऊन जाईल ना सगळं.
हा मग नंतर मग आंघोळ केली ना मग चिडचिड होते. हा आणि मग झोप येते आंघोळ केल्यावर. हा
आंघोळ करायला झोप येते.
हा मग आता आपण सगळं सकाळी सकाळी करतो ना, मग थकतो, झोप येऊन जाते.
हा नाही सकाळी सकाळी कसं एनर्जी चांगली असते कामाची, नंतर काय कामं होतात.
ठीक आहे.
मी हळद घेते हे करून. तर गेल्या वर्षी आपली हळद ना खूप छान झाली होती, तुम्हाला मी दाखवलं होतं. ह्या वर्षी आहे पण इतकी काही खास नाही झालेली आहे. थोडीफार तयार झाले, तुम्हाला मी दाखवते, साफ करून घेते. ही बघा सुगंध मस्त. आता ही जी पानं आहेत ना ही पण मी फेकणार नाही, याचा पण वापर करणार आहे. आता ही सुकलेले पानं आहेत, जरा व्यवस्थित कटिंग करून बारीक करून असे ठेवून देते, म्हणजे चहामध्ये वगैरे किंवा गरम पाणी आपण बघा पितो ना कधी कधी सर्दी वगैरे झालेली असते त्यावेळेस ना उपयोगी पडते ती पानं. पण फेकणार नाही मी यावर्षी. गेल्या वर्षी ती पानं सगळी फेकून दिली होती, मला माहीत नव्हतं. आता यावर्षी माहिती आहे तर म्हटलं साईडला करून ठेवूया. असा गोल आहे ना खड्डा कर, कलिंगडचा करताना गोल खड्डा करायचा, त्यात पालापाचोळा टाक
आणि
आणि घेऊन
आणि जमीन भाजून घे.
जाळून टाक.
आणि नंतर मग
हे बघ कोबी पण भेटली, फ्लॉवर कोबी
कोबी फ्लावर होत नाही आपल्याकडे.
होईल, आम्ही एक एक टाकू. हे पण घेऊया आता. हे नको घेऊ, पडते
अरे मग त्याच्यामुळे दुसरी झाडं नाही उगणार भोप्या.
तू बस काय.
किट्टू बाकी काय
काय बोलते बाकी?
आमच्याकडे हळद बघ एवढीच निघाली हळद, जास्त नाही लावलेली, थोडीशीच लावली होती ना.
माझी पण नाही जास्त निघाली.
काय माहिती यावर्षी थोडीशी त्या वैशाली होती, वैशाली होती तिला थोडीशी दिली, एवढी जास्त नाही, थोडीशी दिली आणि एवढीशी आमची बस झाली.
म्हणजे माती नाही ना त्याला म्हणून.
काय ही पानं ठेवली तर कामाला येतात ना ग, चायमध्ये वगैरे किंवा ह्याच्यामध्ये टाकायला.
काय माहिती.
सुकी पानं कशी टाकणार?
गरम सर्दी झाली ना की पानं गरम करून त्याला पा-, पाणी पियाचा, हा सर्दीमध्ये लय चांगलं.
हा,
तुम्ही लोक फेकून देता तेव्हा दोघं जण बघ नुसते धावायच्या मागं.
आम्ही टाकून देतो. आता तिकडून माझ्या पाटणा आले, तिकडे असते मी ते.
काल मी शोधूक गेलेलो आहे ना, अर्ध्या तासानंतर इलं.
ते खय पण फिरत राहतात. आता त्यांना सवय झाली, म्हणजे माहिती पडले कुठे कुठे काय काय.
रस्ते रस्ते शेवरादेवीपर्यंत जातात.
हा, रस्ते.
तेव्हा समोर बघ गादीवरती स्टँड.
रॉनी आला, मामी रॉनी सोबत भांडतात, मामी रॉनी सोबत भांडतात.
हे रॉनी आहे शेरू इकडे
बोलली ना, रॉनी सोबत भांडतात.
दर एक खाऊ धर. ए चला जेवायला, चला जेवायला. भेटला कप? भेटला काय ग? भेटला कप?
ऊन बघ लागतंय ते.
अरे आमचं तर आल्यापासून कामच चालू आहे बोललो, एक मिनिट आराम नाही. तरी मग थोडंफार केलं बघ, जरा बरं वाटतंय थोडं. आता तुळशी काढायचं तर पण आता त्यात म्हटलं कुणाच्या बाब त्यांना विचारून मग बघू काय ते. ए
काल ती मुंबईकरांनी हे गेले ना ते परब्या.
अच्छा, गुरांवर.
आणि आत्ता थोडा वेळ मी बसले इथे बाहेर, एडिटिंगचं काम होतं ते माझं कंप्लीट करून घेतलं. जेवण करायचं बाकी आहे. भोप्या आणि करिश्मा दोघंजणं धरणावरती गेलेत. म्हणजे भोप्याने ना माशांचं ते गळ असतं ना ते लावून ठेवलेलं आहे. दोन दिवस झाले या गोष्टीला, तर त्याला आज आठवण झाली, त्याच्यामुळे तो आता गेला आहे आणायला. बघूया आता मासे भेटतात की नाही ते काय माहीत नाही आहे. श्रद्धा आहे घरामध्ये, ती काय पुस्तक वाचते आणि भाग्या शेरू गाढ झोपलेले आहेत. दोघांना पण आज बांधून ठेवलं आहे, म्हणजे नाश्ता करून झाल्यानंतर सकाळचा, कारण त्यांना असं मोकाट सोडलं ना, म्हणजे बांधलं नाही ना का सरळ मग रानामध्ये पळतात. काल संध्याकाळी शेरू आपला खूप उशिरा घरी आला. त्यांना ना काहीतरी चार साडेचारच्या दरम्यान सोडलं होतं आणि जे खेळायला गेले ते नंतर उशिरा, म्हणजे भाग्या आला आपला, अंधार झाला होता, भाग्या आला आणि हा जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं लेट, आणि मग आम्ही घाबरलो होतो, पण आला तो घरी असं. त्याच्यामुळे आज आता म्हणजे विचार केला की आता जास्त त्यांना सोडायचं नाही, सकाळी सोडायचं, सकाळी खेळून झालं का नाश्ता करायला ते घरी आले का त्यांना बांधून ठेवायचं आणि संध्याकाळी चारच्या दरम्यान थोडा वेळ त्यांना सोडायचं आणि पुन्हा घरी आले का त्यांना बांधून ठेवायचं. असे दोघंजणं करतात. म्हणजे आपण असं खुल्लं सोडलं ना का मग ते येत नाही आणि कुठे कुठे फिरतात, म्हणजे अगदी लांबपर्यंत जातात आणि मग इतके थकलेले असतात ना, रात्री अंथरूण कधी पडतंय आणि कधी झोपतायत असं दोघांचं होऊन जातं, एकदम गाढ झोप जातात. मला वाटतं मी तुमच्याशी शेअर केलं आहे वाटतं मागच्या व्हिडिओमध्ये. आता पण इतके गाढ झोपलेले आहेत, म्हणजे त्यांना जागाच नाही आहे अजिबात, इतके गाढ दोघं पण झोपलेले आहेत. जास्त करून शेरू, म्हणजे भाग्या काय आपल्या जास्त झोपत नाही, म्हणजे शेरूला ना झोप भरपूर आहे.
तर ते आता झोपले तोवर माझं म्हटलं काम करून घेते, म्हणजे जेवण करायचं बाकी आहे, भाजी चपातीच करायचे, ते पटकन करून घेते आणि काही कपडे धुवायचे बाकी आहेत. बाकी बागेचं आपलं सगळं काम जे आहे ना सकाळचं ते करून झालं आहे. संध्याकाळच्या वेळी जास्त असं करत नाही, कारण थोडंफार बघा ऊन असतं ना, तर जितकं शक्य होईल ते सकाळच्या वेळेसच करून घेतो. कोयता आपल्याकडे नव्हता, तर मग अशी रिया आली होती ना, तर तिने ना कोयता आणलेला आहे त्यांच्याकडचा, तर त्याच्यामुळे आता आपलं काम उद्यापासून अजून म्हणजे वेगाने होईल. तर हा बघा इथेच ठेवलेला आहे तो, मग अशी आली होती ती. आणि अजून एक आनंदाची बातमी आहे, पण ती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये नाही दाखवणार, पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन मी आणि तुम्ही सर्वजण खूप खुश होऊन जाल बघून. तर चला मग आता जाते मी किचनमध्ये आणि पटकन जेवण करते. आता भाजी काय करायची अजून काही विचार केलेला नाही आहे, म्हणजे झटपट असं काहीतरी होईल ना असं बनवायचे. काल रात्रीची पण थोडीशी भाजी आहे त्याच्यामुळे.
त्या साईडला ना धरणाचं काम चालू आहे आणि आम्ही लोक आलेलो हे मासे पकडायला ना, मासेच ना, हां म्हणजे तेच ते मासे पकडायला आलेलो. आणि त्या साईडला धरणाचं काम चालू आहे, ते जे सी बी आलं आहे आणि तिथे ते लोक काम करतायत.
बोला.
कसला पोळा?
कसला पोळा असतो? पिठाचा पोळा.
मासं नीट बोल ना. आणि इकडे
आता ना करिश्मा चपात्या लाटायला शिकते, मी तिला मी शिकवते, दोन दिवस झाले.
पिठाचा पोळा. हम्म.
हे बघा असे नकाशे येतात पण शिकते, करते करते शिकण्याचा प्रयत्न करते ती. करिश्मा काय बोलशील?
सदा
काय बोलू मी आता?
काय बोलू, बोल काहीतरी.
शिकते हे महत्वाचं आहे ना.
हां मग.
शेरू बघा कसा झोपलाय, दमून आलाय.
काय बोल? अरे बोल ना, असाच ऐकतोय, बोल.
आणि दुसरी वाघी इथे झोपली आहे.
नाही तर दोघं जेवून झाले, बस झालं. तर आम्ही आता बघा जेवायला घेतलं आणि आमचं जेवण तुम्हाला मी आज दाखवते. तर ही चण्याची डाळ असेल त्याची भाजी केली आहे, इथे कांदा आहे, ही करवंदाची चटणी आणि हे चण्याच्या पिठाचे पोळे.
पोळे.
आज आमच्याकडे सगळं चण्याचं पीठ आहे <laughs> आणि चपाती केलेली आहे.
छाना छान आहे.
तर भोप्या म्हणतो की मामी तुम्ही टेस्ट करून बघा कसे झाले ते, दिसतात तर चांगले. घे करिश्मा, ही आमच्या करिश्माला वाढली डिश. तर
करिश्मा फीडबॅक दे पोळा खा.
हम्म. नाही मी खाईन आणि मग देईन.
भाग्या शेरू की नाही जेवून झाले ते बघ असे लोळतायत.
चला आधी त्यांना देऊया थोडा थोडा.
ठीक आहे श्रद्धा, तुला डिश.
वेणी बांधली का जरा बरं वाटतं रे,
केस खुले खुले चांगले.
खुल्ली नाही होत आणि अशी जट्टा पण होत नाही.
हम्म. आणि मग उघडे ठेवले की सगळी माती जाऊन राहते है ना.
माती झाले शॅम्पू आता आणायला पाहिजे बाजारात ना, केस धुवायला झाले आता. माती ही रोज सकाळी काम करते ना ते. का आलं स्प्रे नाही कॅन्सर?
लय टाइम जातो आणि ते दिसत नाही ना पूर्ण प्रॉपर माती. थोडे मोठे झाले की स्प्रेने करता येईल. आणि आपल्याला ते करायला पण जायचं वॉटरमेलनचं.
कधी आता?
बिया बारा चौदा तास भिजवावे लागते. किती तास आम्ही बिया भिजवायच्या?
उद्या उद्या सकाळी करा.
पण ते भाजायचंय का?
बिया किती तास भिजव?
हा बोलत होता करायचंय, भाजायचंय.
आता बा आता हे केलं ना खड्डा, भाजा भाजणार कधी मग?
हम्म. सकाळी.
हा मग उद्या परवा उद्या संध्याकाळी लावा, संध्याकाळचं लावायचं.
हा मामी,
रात्री थंडावा असतो ना. काय?
किती तास भिजवायचा बिया? पंधरा तास.